श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. 13 मार्चला आहे हुताशनी पौर्णिमा. तर हुताशनी पौर्णिमेलाच आपण होलिका दहन हे साजरं करतो, म्हणजे होळी आपण हुताशनी पौर्णिमेला साजरी करतो. तर आपल्याला पौर्णिमे दिवशी कुणी कितीही आग्रह केला तरी आपल्याला ही एक वस्तू खायची नाही. मग तो तुमच्या कितीही जवळचा जरी व्यक्ती असला तरीसुद्धा आपल्याला ही एक वस्तू खायची नाही. तर कोणती वस्तू ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. हुताशनी पौर्णिमा ही गुरुवारी सकाळी 10:35 चालू होत आहे आणि त्याची समाप्ती 14 तारखेला 12:33 ते संपणार आहे. उदयस्थितीनुसार गुरुवारी आहे होळी. तर होळी ही आपल्याला रात्री 10:30च्या नंतर आपल्याला उशिरा पेटवायची आहे, म्हणजे भद्रा असल्यामुळे 10:30च्या नंतर आपल्याला होलिका दहन हे करावं लागणार आहे. तर सणवार आपल्या जीवनामध्ये उत्साह आणतात, आनंद देतात. होळीमध्ये सर्व दुर्गुण, वाईट गोष्टी दहन करून चांगल्या गोष्टीचा स्वीकार करावा ह्या मागचा होळीचा उद्देश असतो. आणि त्या चांगल्या गोष्टी आपण आत्मसात करण्यासाठी त्या कायमस्वरूपी आपल्यात अंगीकारावा ह्यासाठी होलिका दहन हे केले जातं. होळी दिवशी सकाळी आपण लवकर उठायचं आहे. पौर्णिमा तिथी असल्यामुळेच ती तिथी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्र आणि कुलस्वामिनींचे स्थितीसाठी मानली जाते. घरामध्ये लक्ष्मी नांदावी, तिच्या पावलाने आपल्या घरामध्ये सुख समाधान यावं असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असते. त्यामुळं काय करायचं, सर्वप्रथम अंथरुणावर बसल्यावर, म्हणजे आपण झोपेतून सकाळी उठल्यानंतर अंथरुणावर बसल्यावर दोन्ही हाताकडे बघून कराग्रे वससे लक्ष्मी, करमूल्ये सरस्वती, करमध्ये गोविंद प्रभाते करदर्शनम, समुद्रवसने देवी पर्वतसन्मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व असं म्हणून आपल्याला दोन्ही हात जोडून आपल्या जमिनीला नमस्कार करायचा आहे. त्याशिवाय आपण जमिनीवर पाय ठेवायचं नाही. एवढं जरी तुम्ही रोज केलं ना तरी हे खूप आहे. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. या मंत्राची सुरुवात करणाऱ्या व्यक्तीवर नेहमी आई भगवतीचा वरदहस्त राहतो, तसेच माता लक्ष्मीचा पण कृपा आशीर्वाद राहतो. यामुळे पैसा, आरोग्य येतच, शिवाय कष्टाशिवाय काही मिळत नाही असं म्हणतात. परंतु तुम्ही कितीही कष्ट केलं पण कष्टाला जर नशिबाची साथ नसेल तर काहीही उपयोग नाही. मग तुमचं जर कष्टाला त्या नशिबाची साथ मिळाली तर तुमचं पुढे मंगल काय मंगलच होत राहतं. पौर्णिमा दिवशी सत्यनारायण, देवी देवता, आपले कुलदेवता यांना नैवेद्य हे तुम्ही करू शकता. तर आता होळी दिवशी कोणता पदार्थ खायचा नाही ते आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम काही 3-4 पदार्थ आहेत त्या अगोदर मी तुम्हाला सांगते, मग नंतर एक अशी कुठली वस्तू खायची नाही ते आपण नंतर पाहूया. तर पहिला पदार्थ आहे मांसाहार आणि मद्यपान. तुम्ही म्हणता हे तर सर्वजण सांगतात. तर मांसाहार काही लोक हे नुसता मांसाहार करतात, म्हणजे ते वार बघत नाहीत, काय नाहीत, कधीही उठतात कधीही खातात. हे काही लोक असं खात असतात, पण त्यांची ती आवड असतात. आपण त्यांना म्हणू शकत नाही की तुम्ही हे खाऊ नका, कारण कुणाचं कुणाचं खाणं हे कधी काढू नये असं सांगितलं जातं. त्यामुळे त्यांना खायचं आहे तो त्यांचा प्रश्न. परंतु होळी हा धार्मिक दृष्टीनं होळी हा सण सात्विकता आणि पवित्रेचं प्रतीक मानलं जातं. काही ठिकाणी होळीला होम हवनही केलं जातं, त्यामुळंच मांसाहार करू नका असं सांगितलं जातं. काही जणांना रोज मांसाहार लागतो. या गोष्टी तुम्ही होळी दिवशी तरी नक्कीच पाळा, कारण त्यामुळे तुमचं चांगलं होणार आहे. तुम्ही जर या गोष्टी पाळल्या तर तुमचंच चांगलं होणार आहे, दुसऱ्याचं नाही ना. त्यामुळे तो सर्वस्व हा तुमचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कांदा लसूण तामसिक पदार्थाचा नैवेद्य हा देवी देवतेला दाखवला जात नाही, त्यामुळे कांदा लसूण वापरून तुम्ही नैवेद्य बनवू नका. तुम्हाला जर कांदा लसूण खायची सवय असेल तर तुम्ही देवतेला वेगळा नैवेद्य आणि तुम्हाला वेगळं भाजीही बनवू शकता. तिसरं म्हणजे दूषित किंवा साठवलेले अन्न तुम्ही खायचं नाही. बरेच जण काय करतात बघा, रात्री स्वयंपाक जास्त करतात आणि स्त्रियांची सवय आहे फेकून न देण्यापेक्षा तो खावा, परंतु असं म्हणतात की सणावारा दिवशी शिळं अन्न खाऊ नये, ते अशुभ मानले जातं. चौथं म्हणजे जास्त तेलकट पदार्थ. होळीच्या दिवशी हलके आणि पचायला सोपे अन्न खावे, कारण हा सण बदलत्या ऋतूमध्ये येतो. म्हणजे हिवाळा संपून हा उन्हाळा चालू व्हायची चाहूल असते, त्यामुळे पचनक्रियेच्या दृष्टीने हलकं आणि सक्रिय अन्न या दिवशी घेतलं जातं असं सांगितलं जातं. आहारावर नियंत्रण ठेवून तुम्ही बेताने आहार घ्या. नंतर आहे दूध किंवा दुधाचे पदार्थ टाळावे. भांग हा पदार्थ होळी दिवशी हमखास घेतला जातो, परंतु त्यामध्ये दूध वापरले जातं. उन्हाचे दिवस जाणवायला लागल्यानंतर आपल्याला हे पदार्थ खाऊ नये असं सांगितलं जातं. होळीचा संबंध नकारात्मक ऊर्जेशी जास्त येतो, कारण आपण होळीमध्ये आपल्या शरीरातील जे काही निगेटिव्हिटी असतो ते दहन करतो. म्हणजेच काय तर होळीच्या रात्री वातावरणामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय होते. अशा वेळी पांढरे रंगाचे पदार्थ, उदाहरणार्थ दूध, दही, पनीर, पांढरी मिठाई इत्यादी ग्रहण करणे अशुभ मानले जाते. पांढऱ्या रंगाचा संबंध हा थंडपणा आणि शांतता याशी आहे, तर होळीचा संबंध हा उष्णतेशी संबंध आहे. त्यामुळे पांढऱ्या रंगाचे मिठाईसुद्धा तुम्ही या दिवशी खाऊ नये असं सांगितलं जातं. आता पाहणार आहोत आपण, कोणी कितीही आग्रह करू द्या, होळीला चुकूनसुद्धा हा एक पदार्थ खाऊ नका. तर तो पदार्थ कोणता? तर दूध, दही, दुधाचे पदार्थ, दुधाची पांढरी मिठाई, पनीर हे पदार्थ तुम्ही कितीही जवळचा जरी व्यक्ती असला ना तरी त्यांच्या घरी हा पदार्थ तुम्हाला खायचा नाही. असं म्हणतात की होळी सण हा आपण साजरा करतो तो सण आहे, मग कुणी प्रसाद दिला तर आपण ती मिठाई खायची नाही. तुम्ही त्यांच्याकडून घ्या, परंतु ते होळीत तुम्ही तसंच टाका किंवा घरी येऊन तुम्ही पशुपक्ष्याला टाकू शकता, परंतु शक्यतो तुम्ही हा पदार्थ घ्यायचाच नाही. तुमच्या घरी मुलं असतील तर त्यांना पण सांगा, कारण होळीच्या दिवशी काही तांत्रिक विधीसुद्धा करण्यात येतात, त्यामुळे त्या विधींचासुद्धा तो प्रसाद असू शकतो. कारण एकतर अगोदर आपल्यावर ते नकारात्मक ऊर्जा येण्यासाठी हे विधी करण्यात येतात किंवा आपलं कुणाला काही भगवत नाही त्याच्यामुळे सुद्धा तांत्रिक विधी हे करण्यात येत असतात. एकतर होळीच्या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो, कारण असं म्हणतात आपल्यातील जे काही वाईट गोष्टी असतो तो आपण होळीमध्ये दहन करतात, तीच नकारात्मक ऊर्जा होळीमध्ये जास्त असतो आणि त्याच होळीच्या ऊर्जेमध्ये आपण फसून जातो. यासाठी आपल्याला बरेच प्रयत्न हे चालू असतात. त्यामुळे कुणाकडूनही कितीही आग्रह केला तरी पांढरी मिठाई किंवा पांढऱ्या वस्तू घेण्याचं तुम्ही शक्यतो टाळाच. मग या दिवशी शक्यतो आपल्याच घरी जेवा, दुसऱ्याच्या घरी जेवू नका. सणवार हे काही असू द्या, परंतु तुम्ही स्वतःच्याच घरी जेवा. उन्हाळ्याची सुरुवात या सणापासून सुरू होते. बदलत्या ऋतूत दुधापासून बनवलेल्या पदार्थामध्ये जंतू वाढण्याची शक्यता असतात, तसेच हे पदार्थ त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळे आपल्याला हे पांढरे पदार्थ खाऊ नये असं सांगितलं जातं. होळी ही शिव आणि शक्तीचंही मिलनाचं प्रतीक मानलं जातं. नात्यातील सर्व ताणतणाव विसरून उत्साहानं आणि आनंदानं तुम्ही होळी साजरी करा आणि आपल्यातील वाईट विचार होळीमध्ये सोडून द्या. श्री स्वामी समर्थ.